सूत्र एकशे एक. आपदः संपदः काले दैवा देवेति निश्चयी तृप्तः स्वस्थेंद्रियो नित्यं न वांछति न शोचति. संकट अथवा संपत्ती दैवयोगामुळे योग्य वेळीच प्राप्त होते हे जाणणारा सदैव संतुष्ट शांत असतो. तो कोणत्याही गोष्टीची आशा करत नाही किंवा शोकही करत नाही. नाथ सांगतात, दैवयोग म्हणजे परिस्थिती अनुकूल अथवा प्रतिकूल असणं. परिस्थिती अनुकूल आहे की प्रतिकूल आहे त्यावर संबंधित घटना सुख देणारी आहे की दुःख देणारी आहे ते ठरतं. अगदी सर्वोत्तम प्रतीचं बी असलं तरी ते अनुकूल जमीन, योग्य हवामान, ऋतू, खत पाण्याची योग्य व्यवस्था आणि पुरवठा असल्याखेरीज अंकुरत नाही. म्हणजेच भावी वृक्षाची अपेक्षित फळाची शक्यता निर्माण होत नाही. शिवाय ऋतुमानानुसारच फळं फुलं येतात. म्हणजेच निसर्ग नियमानुसारच सर्व घडताना दिसतं. माणसानं कितीही वैज्ञानिक प्रगती केली तरी स्त्री पुरुषांच्या बीजांचं मिलन झाल्याखेरीज आणि नऊ महिने ते मातेच्या उदरात रुजल्याखेरीज बालक जन्माला येत नाही. जन्मलेल्या बालकाच्या सामान्य वाढीचे टप्पेही निसर्गानं ठरवलेले असतात, त्यात माणूस हस्तक्षेप करू शकत नाही. हे सर्व निसर्गचक्र चालवणारी परमचैतन्य शक्ती आहे हे जाणणारा माणूस कर्ता होण्याचा, कर्तेपण मिरवण्याचा प्रयत्न करत नाही. कर्तेपणच गळून गेलं की अहंकार कुठून उरणार? आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती, परिस्थिती ह्या त्या चैतन्य शक्तीनं ठरवल्याप्रमाणे क्रमानं पुढे येत आहेत हे तो मनापासून स्वीकारतो. कर्तेपण पांघरून वृथा संघर्ष करत नाही. त्यामुळे तो नेहमी शांत आणि समाधानी असतो. यश, अपयश, सुख, दुःख यांचा सम्यक भावानं स्वीकार करतो. यशानं सुखानं हुरळून जात नाही आणि अपयशानं दुःखानं खचून जाऊन शोकही करत नाही.
विपत्ती आणि संपत्ती दैवयोगानंच प्राप्त होते हे सत्य उमगणारा ज्ञानी माणूस नेहमी शांत, समाधानी, संतुष्ट असतो. तो कोणत्याच गोष्टीत अडकून बसत नाही. प्रत्येक क्षण आनंदानं स्वीकारत पुढे जात राहतो. त्याला कधीच मानसिक तणावाला सामोरे जावं लागत नाही. या उलट दैवयोगाचं सत्य न स्वीकारता कर्तेपण घेऊन अहंकारापायी कर्माचं फळ आपल्याच मनासारखं आणि त्वरित मिळावं अशी इच्छा बाळगणारा अज्ञानी माणूस नेहमीच तणावाखाली जगतो. त्याचं मन सतत अशांत असतं. तो कधीच संतुष्ट, समाधानी नसतो, कारण कर्मफलाची त्याची इच्छा बहुप्रसवा असते. ती त्याला सतत धावत ठेवते. ही धावच घातक ठरते. म्हणूनच परमचैतन्य शक्तीचं अस्तित्व मान्य करून सुखदुःखाचा समभावानं स्वीकार केला म्हणजे शांती, समाधान आणि मानसिक स्थैर्य लाभतं. तेच महत्त्वाचं आणि आवश्यक आहे असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.